बोला बाबा.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही धमाल प्रोडक्शन या चॅनलला काम करण्यासाठी आलेलो आहे. तर आमचं कामकाज निम्मं झालेलं आहे, तर निम्मं राहिलेलं आहे. पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. तर आज आम्ही आमचे सर्व कलाकार इथं टीम जमलेली आहे. तर आमचे धमाल प्रोडक्शनचे डायरेक्टर जपे साहेब, तसेच आमचे गुगे साहेब आणि तसेच आमच्या संगमनेरवरून आलेले ॲक्टर ज्वाला मॅडम.
जलवा, जलवा.
जलवा.
तर जलवा मॅडम आहे. तसेच तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आपल्या लाडक्या महाराष्ट्राच्या शांता मॅडम आणि तुमचा लाडका बाबूराव.
लाडक्या
तर अशी टीम आहे आता आमची. येतं ना भाऊ तुला?
सस्पेन्स मध्ये आवरा.
नाही नाही, तसं नाही, तसं नाही.
चालू आहे.
आणि तसेच आमचे कॅमेरामन सागर चौधरी, DOP. तर आजची आमचे सर्वांची टीम आहे. तर आमचं कामकाज चालू होणार आहे आता लगेच, तर थोड्याच वेळात. आणि थोडी तुम्हाला बाईट दिली आमच्या सर्व कलाकारांची ओळख करून. तर थांबतो आम्ही इथे. मग तुम्ही जाणार काही बाईट?
बघा मित्र, या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
सबस्क्राईब करा.
हां, जास्तीत जास्त.